कैरी बैग वस्तु डब्यात आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं त्या समजा कॅरी बॅग गटारीत अडकतात समजे नाले तुडून बघतात आणि साड पण येत रस्त्यात काय सांगता बाई ध्यान देत की नाही म्हणून म्हणते काय म्हणते मला बाजाराला जायच नाही मला बाजाराला सर्वात म्हणजे प्लॅस्टिक हेच कारण जनावरात सोडतोय बरी तिने प्लॅस्टिकचा कचरा तिने खाल्ला ते तिच्या पोटात गेलं आणि तिचं मरण होडवलं तिचं बेचार वेळ सुरेल तुझं वाजून तिचं अडलं माझं मन खूप चढ पडलं म्हणून म्हणते ध्यानात येतो की नाही काय मला बाजाराला जायचं ना

म्हणून म्हणते मला बाजाराला जायच नाही मला पाजराला जायच नाही मी सांगतो ते का हातात धरणार नाही मला बाजाराला जायचं हाय मला बाजाराला जायचं बा चला चला चला, चला।